Buldhana जिल्ह्यातील भेंडवळची घटमांडणी निव्वळ शेतकऱ्यांची दिशाभूल व फसवणूक करणारा प्रयोग असून लीलावती विद्येचा दावा ही खोटा असून ही विद्या सिद्ध करण्यास अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून पंचवीस लाख व पंचवीस लाख वैयक्तिक असे पन्नास लाखांचे बक्षीस अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा संघटक रघुनाथ कौलकर यांनी जाहीर केले आहे. Buldhana जिल्ह्यातून दरवर्षी जाहीर होणाऱ्या भेंडवळच्या घटमांडणीची पद्धत रूढ आहे. ही घटमांडणी सुमारे तीनशे सत्तर वर्षांहून अधिक जुनी परंपरा आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर Buldhana जिल्ह्यातील पूर्णा नदीच्या काठी वसलेल्या भेंडवळ गावात होणारी घटमांडणी विदर्भातीलच नव्हे तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारी पर्जन्यमान आणि पिकांच्या स्थितीवर अंदाज वर्तवते. शेतकऱ्यांचा भेंडवळ घटमांडणीवर रूढ विश्वास आहे. दरवर्षी या मांडणीचे भाकीत ऐकण्यासाठी हजारो शेतकरी उपस्थित असतात. मांडणीचे भाकीत घेऊन पुढील हंगामाची पेरणी काय करायची ते ठरवत असतात. पावसाची महिनावार माहिती आणि पीक परिस्थितीचा अंदाजही वर्तवण्यात येतो. पावसाच्या लहरीपणामुळे मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्यांसाठी ही घटमांडणी आशेचा किरण बनली आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती याला निव्वळ ठोकताळे म्हणत असले तरी शेतकऱ्यांचा भेंडवळ घटमांडणीवर रूढ विश्वास कायम आहे. आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा संघटक रघुनाथ कौलकर यांनी या घटमांडणीवर थेट आरोप करीत त्याला थोटांग दाखवले आहे. मांडणीच्या माध्यमातून जाहीर केलेली भविष्यवाणी अनेक वेळा खोटी ठरलेली आहे. दोन हजार तीन पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत संग्रहित करून ठेवलेली असून या मांडणीच्या आहारी जाऊ नये असे आवाहन देखील कौलकर यांनी केले आहे.
भेंडवळच्या घटमांडणीला कोणत्याही प्रकारचा वैज्ञानिक आधार नाही. निव्वळ कपोकल्पित पद्धतीने ते लोक भाकिते सांगतात. असं सांगितलं जाते का त्यांना निलावती विद्या प्राप्त आहे. निलावती विद्या जर प्राप्त असेल आणि असे जर भाकिते सांगता येत असतील तर आमच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने पंचवीस लाखाचं बक्षिसाचं त्यांनी आव्हान स्वीकारावं आणि अजून पंचवीस लाख मी स्वतःसुद्धा द्यायला तयार आहे. लॉ ऑफ प्रॉबॅबिलिटीनुसार कोणी कोणतीही भाकिते सांगितली तरी ती पन्नास टक्के खरी ठरण्याची शक्यता असते. मागच्या वर्षी भाकितं त्यांनी सांगितली होती की तूर आणि गहू याची पिकं उत्तम येतील, परंतु दोन्ही पिकं हे नाममात्र पद्धतीने आलेली आहेत. कापूस साधारण सांगितलेला होता. या जळगाव जामोद तालुक्यात कापसाचं पीक नगण्य पीक आलं. पर्जन्यमानाचे पिकं पर्जन्यमानाचे आकडेसुद्धा कितीतरी चुकीचे ठरतात. आमच्याकडे दोन हजार तीनपासून सर्व भाकितांचा आम्ही बारकाईने अभ्यास करत आहोत. कितीतरी भाकितं चुकीची ठरलेली आहेत. मे दोन हजार चारमध्ये अटल बिहारी वाजपेयी हे रा म्हणजे राजा कायम राहील असं भाकीत सांगितलं होतं, परंतु पंधरा दिवसात मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. दोन हजार आठमध्ये पृथ्वीवर कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही असं सांगितलं होतं, परंतु सव्वीस अकराचा हल्ला झाला मुंबईमध्ये, सर्वांना माहीत आहे. तर अशा प्रकारची कितीतरी भाकितं चुकीची ठरतात, परंतु चुकीच्या ठरलेल्या भाकिताचा कोणीही बारकाईने अभ्यास करत नाही. जी काही नाममात्र भाकिते खरी ठरतात त्याचा फार मोठ्या प्रमाणात उदो उदो केला जातो, त्याला प्रसिद्धी दिल्या जाते. अशा चुकीच्या भाकितांमुळे संशोधन संशोधक वृत्ती जी आहे ती कमी होते आणि लोक कर्मवादावर अवलंबून राहतात, नशिबावर अवलंबून राहतात. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने जो कायदा पास झालेला आहे त्या कायद्याच्या विरोधात हे लोक भाकीतं सांगतात, त्यांना अटक होऊ शकते. त्यांच्यावर जर त्या गुन्ह्यानं अन्वये जर गुन्हे दाखल केले तर त्यांना अटक होऊ शकते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी अशा प्रकारची चुकीची भाकिते करू नयेत आणि जनतेने सुद्धा त्यावर विश्वास ठेवू नये.